पुंडलीक वरदा हरिविठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ भगवान की जय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. त्यानंतर या ठिकाणी आदर्श नागरिक पत संस्थेचे चेअरमन आदरणीय सुधाकरजी पाटील कदम यांना या ठिकाणी विनंती आहे की आपण दीप प्रज्वलनाकरता इकडे यायचंय. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. उद्धवजी महाराज मंडलिक यांच्या कीर्तनाचं जे संतपूजन आहे ते संतपूजन यांनी घेतले. एकदा यांच्याकरता टाळ्या वाजवायच्या सर्वांनी. सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. त्याचप्रमाणे या ठिकाणी सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. त्याचप्रमाणे आदरणीय हरिभक्तपरायण बाबासाहेबजी महाराज वाळुंज, सच्चिदानंद सद्गुरु साईनाथ महाराज की जय. यानंतर आदरणीय हरिभक्तपरायण सुभाषजी महाराज विधाटे मंडळाचे अध्यक्ष, आपल्या सर्वांचे मार्गदर्शक. त्याचप्रमाणे या ठिकाणी विनंती आहे की आपणही दीप प्रज्वलना करता यायचंय. त्याचप्रमाणे भाऊसाहेब पाटील गुंजाळ विनंती आहे की आपण दीप प्रज्वलनाला करता यायचंय. त्याचप्रमाणे राजेंद्र नारायण पाटील ढूस यांना या ठिकाणी विनंती आहे की आपण दीप प्रज्वलना करता यायचंय. आपण सर्वच. त्याचप्रमाणे आदरणीय ज्यांची हरिपाठाची आणि प्रवचनाची सेवा आहे असे आपल्या सर्वांचे स्नेही किशोर भाऊ निर्मळ.
पुण्याचे उद्योजक पराशेठ ठेवसरा.
परायण सुनील मामा खांदे त्यांना या ठिकाणी विनंती आहे की आपण दीप प्रज्वलना करता यायचं. त्या मंडळातील ज्यांनी हरिपाठाची आणि काकड्याची सेवा केली अशा सौभाग्यवती ताराबाई कदम, लंकाबाई पवार.
मच्छिंद्र पाटील चौथे, चला. भास्कर पाटील जाधव. दोघांनी हात लावा, इकडे इकडे पहा जरा, फोटो कडे. थोरात यांना या ठिकाणी विनंती आहे की आपण दीप प्रज्वलन करता यायचंय. चला. सच्चिदानंद सद्गुरु.